मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातले दोन दिग्गज, एक नारी शक्ती आणि एक जॉकी बैलगाडा मालक शाकीर भाई, ज्यांची संबंध महाराष्ट्रांना महाराष्ट्राला ओळख झालेली आहे, आणि urmilatai गायकवाड. ताई, काय सांगाल आजचा अं, माळशिरसचं जे मैदान होतंय या मैदानात पायरा लागला आणि अं, अपेक्षित होतं का तुम्हाला चिमण्याचा पायरा लागेल म्हणून?
हा, शाकीरभाई मध्ये मला कळंबमध्ये भेटलेले, त्यावेळेला ते बोललेले हाणूया आपण म्हणून.
हम्म,
मग मी अमित भाईंना संपर्क केला, झालं आलं योग जुळून.
हम्म. बर, आज दोन दिग्गज म्हणजे एक तुम्ही पण नावारूपास, म्हणजे माझ्या मते का काळ सारखा असेल शाकीर भाईचा आणि तुमचा, की तुम्ही एकदम कमी अल्पावधीत.
शाकीरभाई लय मोठे आहेत, दोन तीन नंदीचे मोठे मालक आहेत, आम्ही अजून करारावरच आहे.
नाही नाही नाही, पण नावाने शेवटी फॅन फॉलोईंग तेवढीच आहे ना तुमची, तुम्हाला मानणारा वर्ग मानणारा वर्ग तेवढाच आहे ना.
शाकीरभाई शाकीरभाईंना मानणारा वर्ग लय मोठा आहे. शाकीरभाई कसे आहेत तसे नंदी त्या लेवलचे.
शाकीर भाई जसे साधे भोळे तसेच तुम्ही साध्या भोळ्या. तुम्हाला पैसा भरपूर आहे, कराराने जर तुम्ही बैल ठेवू शकता तर एखादा विकतही घेऊ शकता, पण सगळ्यांना धरून चालताय. आणि असं वाटतं की आज तुम्हाला बघून चिमण्या त्यांनी दिला.
नाही, मला बघून नसेल, अर्जुनला बघून दिला असेल, पण आहे आपल्या आपण ह्या क्षेत्रात आलोय माणसं जोडायसाठीच, त्यामुळं आहे सगळ्यांसंग मिळून मिसळून, त्यामुळे असं काही नाही.
हम्म हम्म. बरं, पायराविषयी सांगा ना ताई, कसा कसा लागला नेमका, काय झालं होतं?
नाही, मी डायरेक्ट आम्ही चेटभाडळ्यांनाच मेसेज टाकलेला.
चिमण्याच का निवडला?
चिमण्या मला ॲक्च्युली कोरेगावला पण पाहिजे होता, पण काही कारणानं आमचा काही योग जुळून आला नाही. परत चिमण्याचा व्यवहार झाला, त्यामुळं मग अमित भाईंची काही ओळख नव्हती.
हम्म हम्म.
नंतर अमित भाईंचा नंबर घेऊन मी संपर्क केला.
बर
भविष्यात हिंदकेसरी मैदानात बघूया.
ताई, आज मैदानात आल्या तुम्ही, अं, <clears throat> वेगळं मैदान होतंय माळशिरसचं आणि जोड सारखी म्हणजे चिमण्या एक नावाजलेला बैल पळतोय, तर मैदानात आल्याच्या नंतर काय परिस्थिती, म्हणजे तुम्ही जाऊन आल्या फाटीवर?
हो, नाही, छान मैदान आहे,
बर, काय होता क्राऊड, काय होता तिथला?
आहे भरपूर क्राऊड आहे. एवढं ऊन असून पण खूप लोक.
बर, चिमण्याचा पळ बघितला तुम्ही, कसा आहे?
हो, चिमण्याचा पळ अगोदर पण मी बघितलेला, एक छान नंबर एक नंबर पळाली.
गाडी बघितली? गाडी कशी पळाली?
त्यासाठी मी दूरकरींना विचारलं अर्जुन कसा पळाला, तर ते म्हणले नाही छान गाडी पळाली.
बर
आता बघूया फायनल फेरा पळतानाच कळेल कशी पळाली कशी नाही.
बर. ताई, चर्चेचा विषय होता की राजा, शाकीर भाईकडचा राजा तुम्हाला आवडतो.
हो, आवडता नंदी मी सांगितले की मागच्या मुलाखतीत, घोटचा सर्जा आणि शाकीरभाईंचा राजा.
हा हा, मग फक्त आवडतो की कुठं चर्चा चालू आहे अजून पुढं?
ते शाकीरभाईंना प्रश्न विचारा. शाकीरभाई बोला तुम्ही.
आता ट्रम्पचाच आहे बैलगाडी क्षेत्रातलं.
तात्या तात्या शाकीर तात्या झाले. शाकीर भाईवरून मित्रांनो शाकीर तात्या झालेले आणि एक परत एक काहीतरी वेगळं नाव पडलं आणि महाराष्ट्राला आता एक वेगळी ओळख होईल. शाकीर भाई काय सांगाल, आजचा पायरा जो लागला माळशिरसच्या मैदानातला कसा लागला पहिले ते सांगा.
हे पायरा याच्या अगोदर पण होणार होता, पण काही कारणामुळं जुळून आला नाही.
हम्म हम्म
बैल नंदी बरेच पळते, पण मालकाचं मुळं कुठं पायरा झाला नाही.
बर बर
पण आज योग आला, गाडी चांगली पळाली.
गाडी पण गाडी पण चांगली पळाली
हा
ही पैरे मोडायला पण लय लोकांनी प्रयत्न केले बरं का.
आणि
हा
ताई सोबत भरपूर म्हणजे अनुभव आलेले ताईंना पायऱ्याविषयी.
हा. आता ताई आता प्रत्येक जणाचे आता बरेच कॉन्टॅक्टला आहे, ताईला पण सगळा अनुभव झाला आता.
हम्म हम्म कारण की एक महिला म्हणून त्यांना काही लोकांनी पैरे देतो म्हणून सांगितलं आणि ऐन वेळेवर त्यांनी कॅन्सल केलेले आहे.
हा हो,
तर हा पण
त्याला पण आता बरेच आता अनुभव झालेले आहेत काही गोष्टीचे, बैलाचे कोणते पायरे कसे करायचे काय. आता ताईनं जर शेवटी बैल बी घेतला तर स्वतः पैरे करू शकते ती, एवढा अनुभव आहे त्याला आता.
हम्म हम्म कुठल्या साईडने पळाला चिमण्या आणि अर्जुन?
चिमण्या डाव्या खांद्याला होता, अर्जुन उजव्या खांद्याला. ती चारी खांदी गाडी पळणार कुठून बी टाका.
आणि गटात गटात कुठल्या कुठल्या तासाला होती?
गटाला तीन नंबर चार नंबर तास होता, तीन नंबर गट.
हम्म तीन नंबर गटात चार नंबर तासाला.
चांगली छान गाडी पळाली.
बरं, महत्वाच्या मुद्द्यावर येऊ शाकीर भाई. राजा राजा म्हटलं की दोघांच्या चेहऱ्यावर हसू येतंय.
बोला ना.
सांगा सगळेच उभे राजाविषयी, कारण की ताईंच्या आवडीचा नंदी सगळ्यात जर आवडीचा.
नाही द्यायचं ठरलं तर ताईलाच देऊ.
चिमण्याच्या अगोदर पण चिमण्याच्या अगोदर पण त्यांना राजा आवडतो आणि अजूनही त्यांच्या डोक्यात राजा आहे.
हो,
तर चर्चा कुठंतरी पुढे जाते का?
काही झाली चर्चा तर देऊ ताईलाच, काही द्यायचं ठरलं तर.
बर,
तेवढंच रेकॉर्ड करून ठेवा पोरांनो.
तेवढंच रेकॉर्ड करायचं का? नक्कीच. शाकीर भाई इकडं अजून दोन नंदी आहे, सम्राट आहे, राजा आहे.
नंदी सगळ्यात चांगलं आहे, पण कसं एखाद्या नंदीवर आपला जीव कसा आवड, एक अट्रॅक्शन.
हम्म हम्म बरं
त्यामुळे ही काय चिमण्या, सम्राट आणि राजा तिन्ही पण नंदी फार्म हाऊसला आलते. पण चिमण्या सध्या एवढा टॉपला आहे, पण माझा आवडता तेव्हा पण राजाच होता ना, आज बी राजाच आहे.
बरं, माईक द्या इकडे एकदा. नेमका राजाच का आवडीचा ताई? काय काय बघितलं राजामध्ये?
राजा तळेवाडीला पहिल्यांदा गाडी पळाली ना, त्यावेळेलाच त्याचा पळ मी बघितला होता.
हम्म
आणि आमच्या जीवाची गाडी ह्याच राजानं मारली होती.
बर,
जीवा पण आमचा पहिलाच मैदान ते होतं तळे तळेगावचं ना, टेकवडी, टेकवडीचं.
टेकवडी.
हम्म.
आता कुठे भीती नव्हती का ताई? अगोदर जो अनुभव तुम्हाला आला, अगोदर तुम्हाला ज्यांनी पैरे देतो म्हणून सांगितले तर त्या लोकांनी तुम्हाला म्हणजे तसं काही आज भीती नव्हती का किंवा चिमण्याचा पायरा कॅन्सल होईल?
हा अनुभव नाही नाही आज भीती अशी काही नव्हती.
हम्म
आणि पैरं मोडायला लय लोकांनी प्रयत्न केले, पण अमित भैया पण त्यांच्या शब्दावर ठाम राहिले, आम्ही आमच्या शब्दावर ठाम राहिलो.
बर हम्म
मालकांचं चलबिचल होईना म्हणजे पैरं मोड मोडत नाहीत, मग किती पण हे होऊ द्या.
बर.
किती पण लोकांनी जर मोडायचा प्रयत्न केला तर तसं काय होत नाही.
मालक मेन मुद्दा थांबून राहिले ना, कोणी किती काही करू द्या, काहीच होत नाही.
हा, पैरे मोडत नाहीत.
बर, हे मैदान झालं, पुढच्या कोणत्या आगामी मैदानात कोणत्या मैदानात अं, पुन्हा एकदा अर्जुन आणि चिमण्या पळताना दिसू शकतो?
अर्जुन आता सम्राट संघ पण दिसल, राजा संघ पण दिसल, चिमण्या संघ पण दिसल.
बर, अर्जुनचा पळ कसा आहे ताई अं, चिमण्याच्या कम्पॅरिझनला?
आता आज पहिलाच मला वाटतं फेरा गटाचा झाला, चांगली पळाली.
हम्म.
तिथनं पुढे समजल सेमी काढल्यानंतर फायनलला कशी कोण कशी पळते. पण आहे दोन्ही पण नंदी चांगलं आहेत, गाडी चांगली पळते.
बर, अजून काय विशेष तुम्हाला चिमण्याविषयी काय गुण वाटतं सांगा ना.
चिमण्या सध्या स्टार त्याचं सातव्या आसमानवर आहे, तर पळ चांगला आहे.
हम्म हम्म.
शेवटी कसं जो पळतो त्यालाच किंमत आहे.
बर, तुमच्याकडे होणाऱ्या खरेदीमध्ये लोकांनी हा कल धरायचा की राजा आणि तुमच्यात व्यवहार होऊ शकतो?
हां, जाकीर बहिणी दिला तर आपण घेऊ ना शंभर टक्के.
नक्कीच. अं, मित्रांनो, उर्मिलाताईंच्या अपेक्षा पूर्ण हो, कारण की दोघंही गाडा मालक अं, सोबत आहे आणि अं, ताईच्या पण मनात चिम अं, राजा हा पूर्णपणे म्हणजे चिमण्याच्या अगोदर तुमच्या अं, डोक्यात हा राजाच बसलेला आहे. बर ताई, काय सांगाल, आज मैदानात येत आहे तुम्ही आणि इतका क्राऊड तुमच्या अवतीभोवती आहे, अं, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, माझ्या अवतीभोवती नाही, अर्जुनच्या अवतीभोवती.
हम्म.
आपण सर्वसामान्य आहे, आपलं असं काही नाही.
पण एक गाडा मालकीन म्हणून आज महिला कोणीच नाही, आज आपण मैदानात बघितलं तर एकही महिला नाही.
की तुमच्या मनाचं मोठेपण आहे, येतात भेटतात, पण अर्जुनमुळे जे काय आहे ते अर्जुनमुळे आहे.
बर, कुठंतरी महिला म्हणून तुम्हाला डचक आहे मैदानामध्ये की येताना लोक कशा, कारण की न- हा खेळ आहे खूप मोठी प- म्हणजे
नाही, आता काय नाही, आता सवय झाली. सुरुवातीला वाटत होतं पण आता काय नाही, आता बिनधास्त येते, आता काय नाही.
हम्म. बर, नक्कीच. आणि अं, लवकरच प्रेक्षकांना अर्जुन आणि चिमण्या पुन्हा एकदा पळताना दिसो आणि तुमच्या दावणीला एखादा नंदी चांगला लागो, मग तो राजा असो की कुठला असो, पण सदिच्छा ताई. धन्यवाद.
Thank you.
सागरची घ्या ना.
सागर.
द्या
हा?
हम्म.
द्या द्या.
दोन्ही.
अं, मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करतोय.
असं त्यांनी सोडली, तुम्ही सोडले का?
सागर सुट्टी मेकर. बर, तुझं नाव सांग ना एकदा पूर्ण.
सागर काळभोर, हरपवाडी.
सागर काळभोर. बरं, सुट्टीला कसं नेमकं अं, किती दिवसापासून?
एक चार पाच वर्ष झालं सुट्टी करतोय बाहेर.
बर, आता चिमण्याची गाडी सोडायला तुझे
हो, चिमण्या, rajasamrat हे कंटिन्यू मी सोडतो शाकीरभाईंची बैल.
किती अगोदरपासून?
हो, सुरुवातीपासून राजा मी सोडायचो, पण चिमण्या नव्हतं सोडा.
तुझं गाव कोणतं प्रॉपर? गाव कोणतं?
हरपवाडी.
हरपळवाडी. किती एज आहे सध्या, वय किती?
माझं वय एकवीस रनिंग आहे.
बर बर, मग ह्या बैलगाडा क्षेत्रात कसा?
मग तर आपला होता ना राहुलदादानं दिलेला, चुलत्याचा आमच्या.
हम्म. बर, बरं, आज अं, माळशिरसचं मैदान आहे आणि या मैदानात सुट्टीला कसं नियोजन लागलं, कसं होतं सुट्टीला?
सुट्टीला काय म्हणजे मी आलेलो चिमण्या सोडायला आणि तो येस्तोपर्यंत तर काय पायरा माहीत नव्हता.
हम्म. हम्म, हम्म.
इथं आल्यानंतर मॅडमचा कॉल आला मला, सागर आपला बैल आलाय.
बर. हा.
बोललो हा ठीक आहे सोडतो. तर मॅडम बोललं चिमण्या बरोबर आहे.
हा.
बोला चिमण्या मी सोडतो.
हा, हा.
तर बोललं मग काय, बोललो भावाला घेऊन आलोय. मग निखिलने सोडला अर्जुन, मी सोडला चिमण्या.
हा. बर, आतापर्यंत एखादा अनुभव सांग ना. आजचा अनुभव चांगला होता की याच्या अगोदरचा एखादा अनुभव सांग की सुट्टीला अं, कुठं काही त्रास झाला?
त्रास तर खूप वेळा झालाय, पण यश पण तेवढंच भेटले.
हा? बर.
संघर्ष खूप केला आहे इथे यायला.
बर, आज अं, काय वाटतं अं, चिमण्या आणि अर्जुन?
ही गाडी एकसारखीच पळते हो. या गाडीला दोन्ही पण बैल शाने आली, कोण कोणाला ताप देत नाही काय नाही, एकसारखी गाडी पळते.
हम्म. बर.
काय होतंय थोडं नॉर्मल खाली एका असल्यामुळे वाईट वाटलं तसं गाडीचं, पण असं काय नाही, गाडीत गाडी पळण्यात फरक आणि एकटी पळण्यात फरक आहे.
हम्म.
फेऱ्याला पळण्यात अशी मोकळी म्हणजे एक फरक आहे आणि दुसऱ्या फेऱ्याला असं कालव्यात पळण्यात फरक आहे ना.
बर.
त्यामुळे पहिल्या फेऱ्यावर तसा अंदाज नाही लावू शकत आपण ना, दुसऱ्या फेऱ्याला समजेल गाडी किती पळते काय.
काय केलं पाहिजे बरं सुट्टी करताना आपण तिथं काय काळजी घेतली पाहिजे बुडात?
खाली पट्टीचं बैल व्यवस्थित आहेत का, काय चुकले का, झोपणी चुकली का, बा कासर कुठं काय चुकले ते काय, म्हणजे कुठं म्हणजे काय प्रॉब्लेम आहे का, सगळं बघितलं पाहिजे.
हम्म, हम्म.
चारी बाजूचा विचार केला पाहिजे, पाठीमागं कसं काय म्हणजे नाही का, सर्व बघून बरोबर झालं पाहिजे, म्हणजे सुट्टी झाली पाहिजे.
बर, चालतं. नक्कीच अं, चिमण्या राजाचा सुट्टी मेकर सागर आणि दोन गाडा मालक सोबत होते. अं, द्या द्या.
सागर ज्या साईडला असला संदीप भाऊ त्या साईडच्या बैलाची बघायची गरजच राहत नाही, कारण तो पन्नास फीटच बैलासोबत पळतो.
हा. बर.
बैल जेवढा तळ काढतो ना खालीहून तेवढा तळ त्याला पण आहे.
खाली सगळ्यांचीच गरज महत्वाची आहे, सगळ्यांचंच काम महत्वाचं आहे.
हा. नाही, सागरचा विषय वेगळाच आहे.
हम्म, हम्म.
हा, सुट्टीला कमीत कमी चार पाच थापा तरी टाकतो तो बैलाला. आपण साईडला उभा राहून एकच थाप टाकू शकतो, पण ते बैल सुट्टी करून बी चार पाच थाप टाकतोच बैलाला.
बर. शाकीर भाई, अं, चिमण्या वर्षभरापासून पळतो या भागात, मग अं, सुट्टीला सागरच असतो नेहमी पहिल्यापासून.
हा हा, याच्या अगोदर आपल्या रफिक भाई मुलांनी त्यांना सोडलं, जास्त करून रफिकच सोडत होता.
हम्म. हम्म, हम्म.
आता हे कोरेगावच्या मैदानापासून सागरच सोडू राहिला.
मग तुमची आणि सागरची कशी भेट?
आता सागरला मी सुट्टीला बघेल होता, ते भारत मो
हम्म, हम्म.
पाच लाखाचं मैदान झालं मोठं.
हा मोठा भारत ते सोडत होता तो.
म्हणजे ते पण लक्ष ठेवता.
मग सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवणं पडतं, कोण माणूस कुठं कोणतं काम येईन काय.
बर. हम्म, हम्म.
हा, आपले अर्जुन भाऊ येत होते इकडं, मग जायला लय त्रास होत होता, त्याचे काही घरचे काम राहत होते.
बर.
अर्जुन भाऊ बी चांगले सोडते. मी आणलं इकडं सागरला एक दिवस विचारलं म्या त्यांना, सागर अशाच बैल सोडतील का आपले काम कंपल्सरी.
हम्म, हम्म. हम्म.
मी असाच माणूस येतं जर सगळे जायला लांब झाला अडचण राहती.
म्हणे सोडन म्हणे, काय अडचण नाही.
बर.
मग त्या रोजपासून सोडतो सागर आपलेच बैल.
शाकीर भाई, आज अं, एक प्रश्न विचारायचा राहिला होता. पैरा करताना अं, अमित शेठ म्हणजे अमित शेठशीच कॉन्टॅक्ट झाला का डायरेक्ट तुमचा ताई?
हा, ताईना त्यालाच बोलले होते आणि आम्ही शेटना मला विचारलं म्हणे ताईचं असं असं मॅसेज आले म्हणे, काय करायचं शाकीर.
हम्म. हम्म.
मी म्हणलं ताईसोबत एक दिवस आपल्याला पळायचंच आहे, या मैदानाला फिक्स करा, बरेच दिवसांना चर्चा चालू आहे.
बर.
ताईला बघून बैल द्यायचा आपल्याला, बैलाला ब- बघून बैल नाही द्यायचा आहे.
हम्म, बर.
आम्ही शेट थोडे माघारी घेत होते, म्हणलं नाही द्यायचं आपल्याला ताईला बैल.
हम्म, हम्म. महिलेचा कुठेतरी आदर केला होता तुम्ही थोडक्यात.
हा, कारण ताईसारखं मन म्हणजे कोणाचंच नाही असं बैलगाडी क्षेत्रात, लय मोकळ्या मनाच्या.
हम्म. बर.
मॅडमचा अर्जुन असण्यापेक्षा तो बारका वासरू असला का नाही मॅडम, मी कंटिन्यू फोन करतो गरुड.
हम्म, हम्म. हम्म. बर.
म्हणजे त्यांच्या त्यांना काय बोललो, ह्या बैलापेक्षा मला नाही, हा बैल आला सोडायला जाऊ नका, तुमचा घरचा ते असला ना वासरू शंभर टक्के मी सोडाईल.
हम्म, हम्म. बर.
म्हणजे कसं असतं, मोठ्यासाठी सगळे असते, बारक्यासाठी कोण नसतं.
बरोबर.
म्हणजे आपला बैल पळायला लागले सगळे येणार आहेत, पण जेव्हा पाहणार नाही ना तेव्हा कोण येत नाही.
शंभर टक्के.
वर्षात
मॅडम मी काय बोललो, मला अर्जुन सोडा कधीच देऊ नका, पण तुमची घरची वासरे ज्या वेळेला असतील ना त्यावेळी मला शंभर टक्के कॉल करा, मी येणार.
बरं, म्हणजे ताईला कुठंतरी एक आई म्हणून, बहीण म्हणून तुम्ही हा, एकटं पाडून देत एकटं पडू देत.
नाही बहीण माझ्या मोठ्या बहिणी मी कंटिन्यू कॉल करतोच, कंटिन्यू कॉल करतो, विचारतो. ताई पण आधीमध्ये कॉल करतात मला, विचारतात काय करू, म्हणजे असं कोण विचारत नाही आपल्याला एवढं, पण ते लय किंमत देते ते आम्हाला.
हम्म, हम्म. बर.
आहेतच पोरं तशी आहेत, किंमत घेण्याच्या ह्याच्या आहेत म्हणून आपण किंमत देतोय ना.
हा हा. नक्कीच अं, मित्रांनो, एक अं, बैलगाडा मालक दोन्ही अं, मातब्बर आहे आणि सुट्टी मेकर सागर जो राजा आणि अं, चिमण्याची सुट्टी करतो, तर हे सगळे मातब्बर मंडळी अं, व्हिडिओत होते. आणि सगळ्यात महत्वाचं हा एकोपा आहे आणि एक महिला जेव्हा मैदानात येते त्या महिलेचं प्रोटेक्शन, तिच्या शब्दाला अं, जागणारी ही लोक एकत्र आहे, अं, हे कुठेतरी समाधान आहे बैलगाडा शर्यती बैलगाडा प्रेमींसाठी. अं, सर्वांना धन्यवाद पुन्हा एकदा आणि अं, लवकर काही ना काही चांगली बातमी ताई अं, तुमच्याकडनं प्रेक्षकांना अपेक्षित आहे. धन्यवाद.
धन्यवाद.